मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे मातीत रोपे का उगवतात. बघूया काय ते. माती ही रोपे उगवण्यासाठी आणि वाढण्यासाठी मूलभूत गरजांपैकी एक आहे. मातीशिवाय रोप उगवणे व वाढणे शक्यच नसते. मातीत झाडे, रोपे वाढण्याची शक्यता निर्माण करणाऱ्या अनेक गोष्टी असतात. काय ते बघूया. माती कार्बनिक आणि अकार्बनिक साहित्याचे मिश्रण असते. मातीचा कार्बनिक भाग रोपांना जगण्यासाठी भक्कम बनवतो व त्याचा उरलेला भाग त्यांना जीवन देतो. मिश्रणाचा कार्बनिक भाग म्हणजे खडकापासून वा खनिजापासून तयार झालेला असतो. पुढे बघूया मित्रांनो, मातीतील सडलेल्या कार्बनिक भागाला ह्युमस असे म्हणतात. काय म्हणतात? ह्युमस असे म्हणतात. तसे तर हे ह्युमस खडकांचे तुकडे घट्ट बांधून ठेवत असतो, परंतु हे जास्त पाणी व वाऱ्यामुळे मातीत जातात. हे ह्युमस जीवाणूंसाठी व इतर छोट्या कार्बनसाठी मातीत अन्न तयार करतात. हे छोटे कार्बनिक मृत कार्बनिकांना सडवून त्यांचे द्रव्यात रूपांतर करतात, जेणेकरून रोपे त्यांचा वापर करून घेऊ शकतील. अशा प्रकारे ह्युमस माती सुपीक बनवून रोपे वाढण्यासाठी मदत करतात. मातीत अनेक प्रकारचे जीव राहत असतात. या जीवांची विष्ठा मातीत मिसळते. गांडुळेही अत्यंत महत्त्वाची असतात. ती मातीत अनेक बदल करतात. ती अनेक प्रकारे मातीला उत्तम बनवतात. छोटे कार्बनिक मातीत अन्नाप्रमाणे उपस्थित असतात. जे कार्बनिक वस्तूंच्या तुकड्यावर अवलंबून असतात. हे कार्बनिक पदार्थाचे खनिज, गॅस व द्रव्यात रूपांतर करतात. हे सडलेले पदार्थ सर्व घटकांमध्ये मिसळून रोपांद्वारे आपल्या वाढीसाठी वापरले जातात. त्यातील ऑक्सिजन, हायड्रोजन आणि कार्बन वा पाण्यात असतात व कार्बन हे पाण्यात असतात.
यातील ऑक्सिजन, हायड्रोजन व कार्बन हे पाण्यात असतात वा हवेत किंवा दोन्हीपासून मिळवले जातात. ते पाच घटक आहेत. कोणते बघूया. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि सल्फर या घटकामुळेच माती रोपांसाठी महत्त्वाची असते. मातीतील घटक परत एकदा बघूया मित्रांनो. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आणि लोह. हे लोह व सल्फर या घटकामुळे माती रोपांसाठी महत्त्वाची असते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.